काही त्यांच्या जे अंक आहेत त्या अंकाच्या बाबतीत आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. अनेकांनी ते व्हिडिओ पाहिलेले हे त्यांच्या लाईकवरून ज्या काही गोष्टी आम्हाला समजून आलेल्या आहेत आणि अधिक आणि अधिक आपण ह्या व्हिडिओचा प्रसार इतरांना देखील करण्यासाठी आपण सर्व प्रकारे आपलं योगदान याबाबत जे काही आपण द्यावे ही विनंती आपल्या सर्वांना करत आहे. आजच्या ह्या दुसऱ्या पार्टमध्ये आपण आपलं welcome आहे, आभार आपले सर्व जे काही की आपले स्वागत करीत आहोत. या दुसऱ्या पार्टमध्ये पार्ट नंबर 2 की ह्यामध्ये आम्ही पाहतो की अंतिम शब्दाची रचना. अंतिम शब्दाची रचना याचा अर्थ आहे की काय मुळाक्षर, 5 असे मुळाक्षर हिब्रूमध्ये आहेत की जे शब्दाच्या शेवटी हे मुळाक्षर जर आले तर हे मुळाक्षर, हे पाचही मुळाक्षर आम्हाला पाहायला मिळतात की त्याचं स्वरूप जे काही बदली होतं त्या बदली होणाऱ्या आकाराला किंवा त्या बदली होणाऱ्या स्वरूपाला जे काय आहे की अंतिम रचना हा शब्द जे काय की हा पाहायला मिळतो. आणि हे अंतिम 5 मुळाक्षराचे जे काय आहे की शब्दाच्या शेवटी आलेले जे काय की त्याचं स्वरूप बदली झालेले जे रचना आहेत या आपण जे काय की ह्यामध्ये पाहायला मिळतं आपल्याला की पहिलं जो मुळाक्षर जो आहे तो काफ, काफ जो मुळाक्षर आम्हाला पाहायला मिळतो, ह्या काफच्या मुळाक्षर हा जेव्हा शब्दाच्या शेवटी आल्यानंतर त्याचं स्वरूप जे काय की ह्याप्रमाणे जे काय की हे बदली होतं. अशा प्रकारे तो लिहिला जात नाही तर ह्या प्रकारे जे काय की तो लिहिला जातो. दुसरं मुळाक्षर आम्हाला पाहायला मिळतं की मेम. मेम हा जो आम्ही पाहतो की शब्दाच्या मध्ये सुरुवातीला कुठे जरी आला तरी हा मेम हा इथं अशा प्रकारे लिहिला जातो, परंतु शब्दाच्या शेवटी जो तो मेम आला तर त्या मेमचं स्वरूप जे काय की इथं बदली होतं. या मेम मध्ये आम्हाला इथं पाहायला मिळतंय की इथं गॅप आहे, परंतु हा इथं मेम जो आहे तो सरसकट जे काय आहे की तो कम्प्लिटली ब्लॉक केलेला आम्हाला पाहायला मिळतो. हा जो काफ आहे या काफला आम्हाला पाहायला मिळतं की इथं दांडी नाहीये खाली, आणि हे दांडी नसल्यामुळं हा बेत हा शब्द होऊ शकत नाही, अल्फाबेट होऊ शकत नाही, कारण इथं दांडी नाहीये. म्हणून हा जो काफ आहे या काफच्या बाबतीत आम्ही पहिल्या प्रकरणामध्ये पाहिलं होतं. आता ह्या दुसऱ्या प्रकरणामध्ये आम्ही जे काय की ह्या अंतिम रचनेमध्ये देखील हा पाहत आहे. मेम जो आहे तो मेमचं स्वरूप जे काय की इथं बदली होतं. पुढचा जो आहे मुळाक्षर तर नून, हा नूनचा जो मुळाक्षर आम्ही पाहतोय की ह्याप्रमाणे असं आल्यानंतर तो शब्दाच्या शेवटी शब्द आल्यानंतर त्याचं स्वरूप बदली झालं आणि अशा प्रकारचं जे काय की हे जे नून आहे हा नून तिथं आम्हाला जे काय की पाहायला मिळतं.
चौथा जो आम्ही पाहतो की मुळाक्षर जो आहे तो पे. अर्थात आम्ही पाहतो की मूळ अक्षरामधला पे हा आम्ही पाहतो की शब्दाच्या सुरुवातीला किंवा शब्दाच्या मध्ये कुठेही जरी आला तरी तो हा अशा प्रकारे लिहिला जातो. परंतु हा पे जर शब्दाच्या शेवट आला, सर्वात शेवट आला तर जे काय की तेव्हा त्याचं स्वरूप चेंज होतं, त्याची रचना बदली होते आणि तो अशा प्रकारे जे काय की तो लिहिणं जे काय की तो लिहिला जातो. पुढे आम्हाला पाहायला मिळतं की स्ताद्ये, स्ताद्येच्या मध्ये आम्ही पाहतो की त्याचं मुळाक्षर इथं अशा प्रकारचं होतं, परंतु शब्दाच्या शेवटी जर स्ताद्य शब्द आल्यानंतर त्याचं स्वरूप जे काय की हे बदली होतं. आणि म्हणून हे जे काही हे पाचही जे काय की मुळाक्षर हे प्रॅक्टिकली आमच्या लक्षात राहणं गरजेचं आहे, कारण वाक्यामध्ये किंवा शब्दाच्या शेवटी जर हे अशा प्रकारचे शब्द जर आलेले पाहिले तर अनेक जण गडबडून जातात की नेमकं त्यांना तिथं कोणता तो ते मुळाक्षर आहे ह्याच्याबद्दलचं ज्ञान नसल्यामुळं ते गडबडून जातात. परंतु ज्यांचा हा अभ्यास झालेला आहे ग्रामरच्या दृष्टिकोनातून, व्याकरणाच्या दृष्टिकोनातून ज्यांचा हा जो काही की अंतिम रचनेचा जो काही की अभ्यास झालेला आहे ते लोक परफेक्टरित्या जे काय की ते सांगू शकतात की हा जो काफ आहे त्याचा अंतिम रचना इथं झालेली आहे, किंवा हा जो मेम होता त्याची अंतिम रचना तिथं त्या शब्दामध्ये इथं शेवट आलेली आहे, किंवा पे किंवा साध्य याची जे काय की अंतिम रचना तिथं आलेली जे काय की हे पाहायला मिळतं. आणि म्हणून आता हे काय की ह्या शब्दाच्या जे काही शब्द आहेत, मुळाक्षर जे आहेत ते आपण प्रॅक्टिकली लिखाण करण्याचा, लिहिण्याचा देखील जे काय की तो सराव करणार आहोत, कारण आपल्याला लिहिण्याचा सराव अधिक प्रमाणात जे काय की यायला पाहिजे. काप मुळाक्षर जे आहेत आम्हाला इथं पाहायला मिळतं की हे काप मुळाक्षर अशा प्रकारे इथं आलेलं आहे. याला इथं कोणत्याही प्रकारे पुढे दांडी नाहीये म्हणून हा भेद नाहीये, हा कापच आहे. ह्या कापच्या पुढे आम्ही पाहतो की अंतिम रचना जी आहे ती अंतिम रचना पुढं लांब दांडी घ्यायची. अर्थात ही जी रेग आहे, ह्या रेगेच्या खाली लांब दांडी येणं गरजेचं आहे. जर ही लांब दांडी आलेली नाही तर त्याचा अर्थ हा जो काय की तो दालेत होईल. हा जर इतकाच ठेवला तर आम्हाला पाहायला मिळते की ज्या मुळाक्षरामध्ये जे दालत अक्षर आहे ते दालत सारखं होईल, परंतु तिथं जे काय की ह्या शब्दाच्या शेवटी जे काय की अशा प्रकारे जर लांब दांडी आलेली आहे तर त्याचा अर्थ जे काय की तो जो काप आहे तो काप हा इथं आम्हाला पाहायला मिळतो. दुसरा जो शब्द आहे आम्ही पाहतो की मेम. मेमच्या शब्दाबद्दल आम्ही पाहते की कोणत्या प्रकारे इथं जोडलेलं नाहीये, हा गॅप आहे.
हा मेम आहे, इथं गॅप ठेवणं गरजेचं आहे मुळाक्षराच्या नियमाप्रमाणे. दुसरा जो फायनल मेम आहे हा जोडला गेलेला आहे. हा जो मेम आहे तो इथं जे काय की तो जोडला गेलेला पाहायला मिळतो. तिसरा जो आम्हाला पाहायला मिळतो की तो नून, नून जे आहे ते आम्हाला पाहायला मिळतं की नून जे आहे ते नूनचं आम्हाला पाहायला मिळतं काप सारखाच आहे, परंतु त्याला दांडी कमी आहे. ही वरची दांडी कमी आहे, लांबी सारखी आहे. ही लांबी सारखी ठेवायची, जर सारखी नाही ठेवली तर ते जे काय की वाव सारखं देखील जे काय की तो पुन्हा ते काय दिसू शकतं. म्हणून ही लांबी लांब असते, ती लांब दांडी ठेवणं, जशी ह्याची पाहायला मिळते कापची तशीच त्याची ही, परंतु कापमध्ये हा जो ही जागा जी आहे, हा जी पेस आहे हा मोठा आहे, परंतु नूनमध्ये हा जो पेस आहे हा वापरलेली जी जागा आहे ती फार शॉर्टमध्ये लहान असा तो जे काय की तो पाहायला मिळतो. चौथं जे अक्षर आम्हाला पाहायला मिळतं की पे, काप सारखं करून त्याला पुन्हा हा जो एक पे, जेव्हा हा पे लिहिला जातो त्यावेळेस आम्हाला पाहायला मिळतंय की थोडा टकट घेऊन वरती असा आकार घेऊन दांडी लांबपर्यंत पाहिजे. हा झाला पे. दालेत, नून आणि पे जवळजवळ थोडं बी ह्यामध्ये व्यवस्थितपणा दिला गेला नाही तर ते संपूर्ण आम्हाला पाहायला मिळतंय की ते वेगवेगळ्या प्रकारचे जे काय की हे मुळाक्षर ते उच्चार ते तर चुकीचे ते होतील. पे. आणि जो पाचवा जो भाग आहे पाहायला मिळतो आम्हाला, पाचवा शेवटचा जो अंतिम रचनेचा भाग आहे, या पाचव्या भागामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की स्वाध्याय. स्वाध्यायचं सुरुवात अशा प्रकारे आईनची सुरुवात इथून, परंतु साध्येची सुरुवात जी आहे की इथून, याला पुढं एक दांडी, हा झाला साध्य. या साध्येच्या बाबतीत आम्हाला पुढे पाहायला मिळतं हा साध्य म्हणजे जवळजवळ सर्वांचे जे काही की ज्या दांडे आहेत त्या लांबपर्यंत यायला पाहिजे. याच्या लेवलपेक्षा ही जी लेवल आहे ह्याच्या लेवलच्या पेक्षा खाली दांडे लांबपर्यंत येणं गरजेचं राहतं. आणि ते अनेक प्रिंटिंगमध्ये जे काही की अक्षरांमध्ये तुम्हाला या गोष्टी जे काही की पाहायला मिळतील. आणि म्हणून हे पाठ करणं अत्यंत गरजेचं आहे की साध्य ह्याचा अर्थ आम्हाला आम्ही पाहतोय की हे जे मुळाक्षर आहेत, पहिलं मुळाक्षर अंतिम रचनेतले सर्वात पहिलं मुळाक्षर आम्ही पाहतो की काफ आहे. काफचं जे काही की हा मूळ आहे शब्दाच्या सुरुवातीला किंवा शब्दाच्या मध्ये जर तो आलेला आहे तो काफ असा लिहिला जातो, परंतु शब्दाच्या शेवटी जर तो आला काफ घ्यायचा झाला तर तो लिहिताना अशा प्रकारे तो काफ लिहिला जातो. मेमच्या बाबतीत देखील त्याचप्रमाणे आहेत, नूनच्या बाबतीत देखील त्याचप्रमाणे आहेत, पेच्या बाबतीत देखील त्याप्रमाणे आहेत आणि जे काही की साध्येच्या बाबतीत देखील त्याप्रमाणे पाहायला मिळते की हे त्यांचे जे पाय आहेत किंवा जे मोठी जे खालपर्यंत ते अक्षराच्या जे काय की ते ओढले जातात. हे पाच मुळाक्षर हे आम्हाला शब्दाची ओळख असणं गरजेचं आहे. आणि आमच्या जो संपूर्ण आमच्या लक्षात आम्ही जर ह्या गोष्टी ठेवू तर आम्हाला यथार्थ योग्य प्रकारे जो शब्द आहे तो शब्द जे काय की आता तो उच्चारता येईल. आता आपण जे काय की हा भाग लहानसा आहे, हा दुसरा भाग आहे, पाठ दुसरा, हा पोर्शन लहान आहे, अंतिम शब्दाची रचना म्हणून जे काय की तो इथं पाहायला मिळतो. आता ह्याच्या पुढे जो भाग आहे पुढचा तो आम्ही पाहत आहे की पुढचा जो धडा आहे तिसरा पाठ जो आहे तिसऱ्या पाठमध्ये पाहायला मिळतंय की जे काय की पुढचं जे काही तिसरं पाठ जो आहे, तिसरा पाठ, दुसरा पाठ आम्ही बघितलेला आहे की शब्दाचे जे काय की अंतिम रचनाचा जो भाग तो पाहिला, हा दुसरा भाग. तिसरा भाग आम्हाला पाहायला मिळतो की दागेश बिंदू म्हणून त्याला स्पेशली व्याकरणामध्ये देखील त्यांच्या व्याकरणामधला हा देखील एक महत्वाचा भाग आहे दागेश बिंदू. ह्याचा अर्थ एक ज्या मोजके जे शब्द आहेत मुळाक्षर, त्या मुळाक्षराच्या मध्ये जर टिंब आला, अशा प्रकारचा जर टिंब आला आतला, तर तो जे काय की त्या टिंबाला जे काय आहे की दागेश बिंदू असं जे काय की ते म्हटलं जातं. आणि हा दागेश बिंदू जेव्हा येतो त्यावेळेस त्याचा जो उच्चार जे घ्यावा लागतो तो स्पष्ट त्याच्या मूळ अक्षराप्रमाणे तो उच्चार घ्यावा लागतो. तो आपण जे काय की ह्या पुढे जे काय की अभ्यास करत असताना आपण जे काय की ते पाहणार आहोत. आता पहिला जो दागेश बिंदू जो आलेला जो पहिला जो शब्द आम्हाला पाहायला मिळतो की हा बेत.
बेत हा आम्ही सर्वसाधारण मुळाक्षर अशा प्रकारे पाहतो, परंतु हा जर ह्याच्यामध्ये दागेश बिंदू जर नाहीये तर भ किंवा ब अशा प्रकारचं जे काही की तो दागेश बिंदू तो जे काय की त्याचा उच्चार तो घेतला जातो. परंतु ज्याच्यामध्ये दागेश बिंदू आलेला आहे हा बेत आहे, या बेतमध्ये हा दागेश बिंदू जेव्हा आलेला आहे तर त्याचा जो उच्चार आहे तो परफेक्टली ब हा स्पष्ट उच्चार तो तिथं जे काय आहे की तो घ्यावा लागतो. अस्पष्ट उच्चार आणि स्पष्ट उच्चार हे दोन्ही प्रकार जे काय की त्यामध्ये जे काय की पाहायला मिळतात. पुढचा जो जे काय आहे की जो आहे मुळाक्षर तो गिमेल. गिमेल हा जो शब्द आम्हाला पाहायला मिळतो त्याचा जो उच्चार जो आहे तो घ, घ उच्चारामध्ये जे काय की तो अस्पष्टरित्या तो त्याचा उच्चार तो घेतला जातो. परंतु ह्या गिमेलमध्ये जे काय की दागेज हा बिंदू आल्यामुळं, या दागेज बिंदू जो गमेल आल्यामुळं त्याचा जो उच्चार जो आला जातो तो स्पष्टपणे ग, ग हा शब्द तिथं स्पष्टपणे त्याचा जे काय की तो उच्चार केला जातो. पुढचं जे काय की आम्हाला पाहायला मिळतं की पुढचं जो मुळाक्षरामध्ये जे आहे ते दालेद. दालेद यामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की हा त्याचा जो उच्चार आहे हा ध म्हणून जे काय आहे की ध असं जे उच्चारामध्ये अर्धा ध चा जे काय की उच्चार येतो, परंतु ह्या दालेदमध्ये जेव्हा बिंदू आलेला आहे, दागेश बिंदू आलेला आहे, ह्या दागेश बिंदू आलेल्या जे काय की मुळाक्षरामध्ये जे त्याचा जो उच्चार आहे तो जे ओरिजिनल जो आहे किंवा मूळ जो आहे तो द म्हणून तो डायरेक्टली सरळ असा त्याचा जो द म्हणून जे काय की तो उच्चार केला जातो. पुढचं जे आहे जो मुळाक्षर काफ हा जो आहे हा काफ मुळाक्षराचा उच्चार जो आम्हाला पाहायला मिळतो ख म्हणून जे काही जरी केला गेला ख म्हणून, परंतु हा अस्पष्ट जो उच्चार आहे, परंतु ह्या काफमध्ये जेव्हा दागेश बिंदू येतो, हा दागेश बिंदू येतो, या दागेश बिंदू आल्यानंतर त्याचा जो उच्चार जो आहे तो स्पष्टपणे क हा जो आहे तो तिथं जे काय की तो उच्चार केला जातो. त्याचप्रमाणे जो पे आहे, पेचा जो उच्चार आम्हाला पाहायला मिळतो की पे जे आलेला आहे त्याचा जो उच्चार आहे तो दागेश बिंदू नसल्यामुळं तो फ म्हणून जे काय की फ असा त्याचा जो उच्चार तो घेतला जातो. परंतु ज्या पेच्या मध्ये जर हा दागेश बिंदू आलेला आहे तर ह्या दागेश बिंदूला आम्हाला पाहायला मिळतं की त्या दागेश बिंदूचा जो उच्चार जो आहे तो प म्हणून स्पष्टपणे प हा शब्द जो आहे तो घेतला जातो. सहावा शेवटचा जो काय आहे की जो मूळाक्षर जो आहे ते ताव. या तावच्या मध्ये उच्चार जे काय की दागेश बिंदू नसल्यामुळं त्याचा अस्पष्ट उच्चार जो काय की थ असा जो काय तो जरी त्याचा उच्चार येतो, परंतु ह्या तावच्या मध्ये जर दागेश बिंदू आला तर त्याचा जो उच्चार आहे तो ट ट पकडला जातो. परंतु मराठीमध्ये जे काय की ट आणि ट हे दोन्ही जे काय की उच्चार या जे काय की ह्यामध्ये ताव म्हणजे जे काय की तो केला जातो.
सर्वच मुळाक्षरामध्ये कोणत्याही प्रकारे टिंब येत नाही किंवा सर्वच प्रकारे जे काही की अंतिम रचना सर्व मुळाक्षराची होत नाही. तर मोजके हे जे मोजके जे शब्द आहेत, मोजके अंतिम रचनेचे 5 आहेत आणि हे मोजके जे काय की दागेश बिंदू जे आहेत ते एकंदरीत 6 आहे. याच्या खेरीज दुसऱ्या कोणत्याही मुळाक्षरांमध्ये अशा प्रकारची अंतिम रचना किंवा जे काय की दागेश बिंदू हे जे काय की लागले जात नाही. फक्त मोजके जे त्यांच्या व्याकरणाच्या दृष्टिकोनातून, हिब्रू व्याकरणाच्या दृष्टिकोनातून जे हे 6 मुळाक्षर आहेत, फक्त ह्या 6 अक्षराच्या मुळाक्षरामध्ये जे काय की हे दागेश बिंदू जे काय की येतात आणि ह्या दागेश बिंदूचा जो उच्चार तो नेमका तिथं जे काय की स्पष्टपणे तो उच्चार तिथं तो घेतला जातो. आणि जर दागेश बिंदू नाही आहे तर याचा अर्थ त्याचे जे उच्चार आहे ते अस्पष्ट असे जे काय की ते घेतले जातात. अंतिम रचनेच्या बाबतीत देखील आम्ही पाहिलं की जे 5 अंतिम रचना आहेत, तसंच आम्ही पाहतो हे दागेश बिंदू हे देखील आम्हाला पाहायला मिळतात की हे एकंदरीत 6 जे काय आहे की दागेश बिंदू आहे. दागेश बिंदू याचा अर्थ फक्त एक टिंब, मुळाक्षरामध्ये टिंब येणं. दालेत बेतमध्ये आलेला आहे, गिमेल मध्ये आलेला आहे, दालेत मध्ये आलेला आहे, काप मध्ये आलेला आहे, पे मध्ये आलेला आहे आणि ताव मध्ये आलेला आहे. बाकी इतर कोणत्याही जे मुळाक्षरामध्ये त्याची टिंब जे काय की अशा प्रकारे दागेश बिंदू म्हणून येत नाही. फक्त हे मोजकेच जे आहेत ह्या मोजक्याच ह्याच्यामध्ये मुळाक्षरामध्ये हे सर्व जे काय आहे की हे सर्व बिंदू ते येत असतात. आता ह्याच्या पुढे आपण प्रॅक्टिकली प्रत्यक्षात आपण जे काय की हे दागेश बिंदू गिरवण्याचा आणि अक्षर काढण्याचा देखील जे काय की आपण जे काय की तो सराव करत आहोत. पाठ तिसऱ्याचा जो काय आहे की जे दागेश बिंदू म्हणून जे आहे की ह्या दागेश बिंदूच्या बाबतीत जे काय की इथं आम्हाला पाहायला मिळते की ज्या मुळाक्षराच्या आत एक टिंब दिला जातो त्या दागेश बिंदू असं म्हणतात. ही व्याख्या आहे त्याची दागेश बिंदूची की ज्या मुळाक्षराच्या आत एक टिंब दिला जातो त्यास दागे बिंदू असे म्हणतात आणि त्याचा उच्चार जो आहे, त्या मुळाक्षराचा जो उच्चार आहे तो स्पष्टपणे जो घेतला जातो म्हणजे काय की इथं पाहायला मिळतं. आता जे आपण त्या चार्टमध्ये पाहिलेले ते आता प्रॅक्टिकली जे काय की सराव म्हणून जे काय की आपण ह्यामध्ये जे काय की आता पुन्हा जे काय की पाहणार आहोत. पहिलं जे मुळाक्षर जे आहे बेत, बेत आम्ही पाहिलं आपण की ह्याची दांडी इथं खाली जास्ती आलेली आहे, काफला दांडी येत नाही, परंतु बेतला जे काय की इथं जे काही दांडी ते आलेले आहेत त्याचा जो उच्चार जो आहे त्याचा अस्पष्ट जे उच्चार आहे व किंवा व असा त्याचा जो काही तो डायरेक्ट उच्चार केला जातो. परंतु डागेज बिंदू ज्याच्यात आहे दागेश बिंदू ज्याच्यामध्ये आम्हाला इथं पाहायला मिळतं बेत आहे, या बेतला जे काय की इथं टिंब दिलेला आहे, एक टिंब आलेला आहे, ह्या टिंबालाच दागेश बिंदू म्हटलं जातं. आणि त्याचा जो उच्चार इथं आम्हाला पाहायला मिळतो की तो उच्चार स्पष्ट जे काय की ब स्पष्ट जो आहे तो ब म्हणून जे काही तो घेतला जातो. दुसरा जे काही की आम्हाला पाहायला मिळतं की गिमेल, मुळाक्षराचं नाव आहे गिमेल. गिमेल जो आहे त्याचा जो मुळाक्षराचा उच्चार आम्हाला पाहायला मिळतो अस्पष्ट, अस्पष्ट जो आहे तो उच्चार त्याचा आलेला आहे घ. आणि पुढे जे काही की जर दागेश बिंदू जर आला गिमेल मध्ये, दागेश बिंदू ज्याच्यामध्ये आलेला आहे तर त्याचा जो उच्चार जो आहे तो ग, स्पष्ट उच्चार, स्पष्टपणे तो उच्चार त्याचा जे काही की तो येत असतो. पुढचं आम्हाला पाहायला मिळतं की दामेद, दालेद, दालेद जे मुळाक्षर आहे आम्हाला इथं पाहायला मिळतं. एकदम लांबी काढायची नाही, लांब काढल्यानंतर तिथे जे काय की त्याचं ते काय की रचना किंवा त्याचा आकार जे काय की बदली झाल्यामुळे ते वेगळं मुळाक्षर ते होऊ शकतं. म्हणून तिथं पाहायला मिळतं की दालेतला जो आहे मराठीमध्ये ज्याला ध शब्द द धा धा दालेद, इथं जे काही की धचा जो उच्चार तो अस्पष्ट असा तो धचा उच्चार त्याच्यामध्ये येतो. परंतु जर त्यामध्ये दागेश बिंदू आला, दागेश बिंदू आल्यानंतर त्याचा स्पष्ट उच्चार जो काय की द, स्पष्ट उच्चार जो आहे तो द जे काही की हा इथं घेतला जातो. पुढचं जे चौथं जे मुळाक्षर जे आम्हाला पाहायला मिळतं काफ, काफ जे मुळाक्षर आहे बेत सारखंच परंतु त्याला दांडी नाही.
इथं त्याला पुढं दांडी नाही आहे, सेम टू सेम अक्षर आहे, परंतु ह्याला इथं फक्त दांडी असल्यामुळं तो त्याची ओळख पडते की हा बेत आहे. परंतु हा जो काप आहे या कापला आम्हाला पाहायला मिळतो तो ख म्हणून, त्याचा उच्चार जो आहे तो ख म्हणून जे काही की त्यामध्ये केला जातो. आणि पुढे जे काही आम्हाला पाहायला मिळतं ह्या कापमध्ये जर दागेश बिंदू आला तर त्याचा उच्चार स्पष्टपणे क, स्पष्टपणे क असा जो काय की तो त्याचा उच्चार ते केला जातो. पुढचा जो आहे पाचवा नंबरचा पे, पे मुळाक्षर त्याचं जे आहे हिब्रूचं जे पे मुळाक्षर आम्हाला पाहायला मिळतं, पे मुळाक्षर आहे हा अस्पष्टपणे आता त्याचा जे काही की उच्चार हा झालेला आहे प फ फ फ म्हणून, पण जेव्हा त्याच्यामध्ये दागेश बिंदू येतो, हा दागेश बिंदू त्याच्यामध्ये आल्यानंतर हा स्पष्ट उच्चार प. हा सर्व व्याकरणाचा भाग आहे, हे अत्यंत लक्षात ठेवण्यासारखी ही बाब आहे. आणि शेवटचा जो दागेश बिंदूतला जो शेवटचा जो मुळाक्षराचा जो भाग आहे तो ताव, हेच सारखंच, परंतु हा इथं त्याला पुढं लहानशी दांडी वरती आलेली आहे हा ताव. या तावचा अस्पष्ट जो उच्चार जो आलेला आहे थ थ थ थ थ, अस्पष्ट उच्चार थ आलेला आहे. परंतु ह्या तावमध्ये हा दागेश बिंदू आल्यानंतर इथं स्पष्ट जो उच्चार येतो तो त. मराठीमध्ये एक जे काही एक्स्ट्रा जो अजून एक त चा जो उच्चारामध्ये येणारा जो भाग आहे त, मराठीमध्ये हे दोन मुळाक्षर आहेत, ट ठ, ट ट आणि ट, ते समान थोडं उच्चारासारखे आहेत, परंतु जरी हा ट लिहायचा झाला तरी तिथं जे काय की ताव त्याचा जो काय की तो वापर केला जातो. म्हणून ह्याच्यामध्ये आम्हाला इथं या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या लक्षात ठेवणं गरजेचं राहतं. हा दागेश बिंदू जो आहे, ह्या दागेश बिंदू हा फक्त 6 मुळाक्षरांना लागला जातो. अंतिम रचनाचा जो भाग आहे तो फक्त 5 मुळाक्षर जे आहेत त्यांना लागला जातो, बाकीच्यांना तो नेम लागू नये व्याकरणाच्या दृष्टिकोनातून, हिब्रू व्याकरणाच्या माध्यमातून तो नेम त्यांना नाही आहे. त्याचप्रमाणे दागेश बिंदूचा देखील जो नेम जो आहे तो दागेश बिंदूचा हा आम्ही सराव केलेला आहे की ह्यामध्ये बेत, गिमेल, दालेत, काप, पे आणि ताव हे जे काय की हे 6 जे मुळाक्षर आहेत, ह्या 6 मुळाक्षराच्या मध्ये जेव्हा दागेश बिंदू येतो म्हणजे अर्थात या मुळाक्षरांमध्ये जे बिंदू आलेले आहेत ह्या बिंदूलाच जे काय की दागेश बिंदू हे त्यांचं नाव आहे, हे कोणा बाकी दुसऱ्यांनी ठरवलं नाही कोणी, हे त्यांच्याकडूनच हिब्रूच जे काय की धार्मिक हिब्रूमधूनच सेमॅटिक लँग्वेजच्या ह्याच्यामधूनच ते जे काय की हे नावं ते आलेले आहेत. अंतिम रचनेचं नाव म्हणा किंवा दागेश बिंदूचं नाव म्हणा, हे सर्व आम्हाला पाहायला मिळतात की हे दागेश बिंदू जे आहेत ते नाव त्या तिकडून त्यांचे हिब्रूमधले ते आहेत. आणि म्हणून याकडे जे काय की आमचं लक्ष असणं महत्वाचं आहे की ज्या शब्दामध्ये हे जर बेत आलं आणि जर त्याच्यामध्ये तो शब्द तिथं टिंब आलेला असेल हा, तर त्याचे जे शब्दाचा जो उच्चार तो बरोबर एकदम ब ह्या शब्दाने जे काय की तो घ्यायचा आहे. गिमेलमध्ये तो शब्द आल्यानंतर तो त्याचा जो काय आम्हाला शब्द तो घ्यायचा आहे ग. त्यानंतर दालेतमध्ये जर तो शब्द आला तर त्याचा जो उच्चार आम्हाला जे काय की स्पष्टपणे द. त्यानंतर कापमध्ये तो शब्द आल्यानंतर त्याचा जो उच्चार जो आहे तो क म्हणून घ्यावा लागतो. पे मध्ये जर तो शब्द तो पे ह्या मुळाक्षरामध्ये तो जर दागेश बिंदू आला तर त्याचा स्पष्ट उच्चार प मध्ये घेतला जातो. आणि तावमध्ये जर तो दागेश बिंदू आलेला आहे तर त्या दागेश बिंदूचा जो उच्चार जो आहे तो आम्हाला स्पष्टपणे त किंवा ट हे अशा प्रकारचे जे काय आहे की हे आम्हाला स्वतः लिहिणं, प्रॅक्टिस करणं, लिहिणं, सारखं सारखं लिहिणं अत्यंत गरजेचं राहतं. आणि जेव्हा आम्ही या सर्व गोष्टी स्पष्टपणे लिहू, लक्षात ठेवू आणि त्याबद्दलचं नॉलेज आमच्या लक्षात आम्ही ठेवू तर आम्हाला या सर्व गोष्टी माहिती पडेल. पुढचा जो पोर्शन आहे पाठ जे काय आहे की चौथा, तिसरा पाठ झाला, पाठ चौथ्याकडे आपला आता जे काय.